डबल डबल आहे. हा दीडशेवाला झुडिओ बघा आणि बघा हजारवाली सांगून तीनशेला दिली बघा. काही जय Maharashtra public and welcome to my new blog. तर आज इंडियाची फायनल सुरू झाली आहे आणि इंडियाने पण चांगल्या प्रकारे चांगला स्कोर मारलाय आणि आता शफाला आणि स्मृती खेळते आणि जाम भारी खेळतात ते. तर दाखवतो तुम्हाला एकदम सुपर पॉवर म्हणजे इंडिया. हे बघा मस्त खेळते इंडिया टीम. नव्वद वर शून्य विकेट आहे, तर चांगले खेळते इंडियासाठी गुड लक अँड इंडियामध्येच वर्ल्ड कप राहायला पाहिजे. इंडिया विन! इंडिया जिंकल्याबद्दल काय बोलतोय?
अर्धी बाकी वर. अजून बाकी, अजून बाकी.
इंडिया इंडिया. तर आपला इंडियाला फुल सपोर्ट आहे आणि याच्यासाठी आम्ही ऍडव्हान्स मध्येच माळ लावलेली आहे फटाक्याची. तर कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. आपल्या इंडियाची महिला वर्ल्ड कप आणणार आहे.
इंडियामध्येच. आता त्यांचे सेहेचाळीस वर एकशे सेहेचाळीस वर चार विकेट आहे. अजून विकेट गेल्या पाहिजे तर इंडियाचा वर्ल्ड कप आपल्या इंडियामध्ये राहणार आहे. तर पूर्णपणे सपोर्ट करा. मस्त चालू आहे. त्यांचे कॅप्टन काय आऊट व्हायचं नाव घेत नाहीये, तर तिला पण आता आऊट करू आपण आणि कंटिन्यू मॅच बघत राहा. आणि बघितलं तुम्ही फटाके कसे आपण ॲडव्हान्समध्येच फोडले. कधीपासून आम्ही प्रयत्न करत होतो विकेट पडायचं, काय पडत नव्हती, पण अक्षरशः फायनल विकेट पडलेली आहे मस्त. आणि आता सिक्स्टी थ्री मध्ये नाईन्टी हवे त्यांना जिंकण्यासाठी. I hope India जिंकलीच पाहिजे.
सनीची आयच खुश झाली.
इंडिया जिंकलेली आहे अशा प्रकारे.
आणि हे डुप्लिकेट जर्सी घालून आले, duplicate Jersey.
Dream eleven retire सगळं बॅन झालेले जर्सी घातले.
अरे बॅन झाले म्हणून जर्सी फुकट देऊन तीनशे तीनशेला देऊन
आता कुठले बघू
पाच हजाराची जर्सी, पाच हजाराची.
ते तीनशेला
डुप्लिकेट जर्सी ड्रीम इलेव्हनच्या घालून आले.
पन्नास रुपयाला जर्सा भेटले यांना.
ड्रीम ह्यांना जसं काय यांना ड्रीम इलेव्हन स्पॉन्सर करतो.
पण ते जाऊ दे, इंडिया जिंकले तर तुला कसं वाटतंय?
इंडिया जिंकली चांगलं आहे, पण ह्यांचं काय डुप्लिकेट जर्सी, तीनशे तीनशे रुपये वाले Jersey.
हा ना, India is the win match. कसं वाटतं सस्या?
खूप चांगलं वाटतं मित्रांनो. आपल्याकडे पहिला वर्ल्ड कप आला आहे.
पहिला वर्ल्ड पहिल वुमन्स
पहिला वर्ल्ड कप वुमेन्स वुमेन्स पहिला वर्ल्ड कप.
काय बोला जर क्या डुप्लिकेट जर्सी घालून कसं वाटतं तुला?
गाढवाला घोडाची चव नसते मित्रांनो, त्याला काय माहिती ते नुसते.
तुमच्या ह्या जर्सीपेक्षा आमची जर्सी चांगली आहे गजवक्र.
गजवक्र मित्रमंडळ is permanently is temporary.
म्हणजे तु- तुम्ही बाहेर देशातून आलेत का? बाहेर देशात
हे बघा, is परमनंट ओजी, समजलं का?
ओजी.
ही तीनशे रुपयाची जर्सी घालून फिरतात तुम्ही आणि म्हणता ओरिजिनल जर्सी.
हे बघा, तीनशे तीनशे वाली जर्सी बघा.
त्याच्यावरती ते त्यांचे ते त्यांचे ते लेबल पण ना, ह्याचे स्टिकर लावले असे, प्रिंट पण नाही होती.
हे बघा.
प्रिंट असते तर गोष्ट वेगळी होती.
आणि आणि सांगतात गाईज, हे हजारवाली जर्सी येणार.
तुम्ही इंडियन नाही आहेत, तुम्ही देशद्रोही आहेत, देशद्रोही.
आम्ही मंडळ गणपतीचं मंडळ, गणपतीचं मंडळ आहे आम्ही गणपतीचं.
बोलू नको मध्ये तू काय. आणि यांची जर्सी एवढी डुप्लिकेट आहे ना, एस साईज पण एम साईज सारखी आहे यांची, आणि हे आणतात ओरिजिनल जर्सी. काय डुप्लिकेट.
आता खरं दिवाळी संपली. तुला आज कसं वाटतं इंडिया जिंकून?
इंडिया जिंकून तर बरं वाटतंय, पण हे काय, हे डुप्लिकेट जर्सीवाले, हे काय, हे असे नल्ले काय आहेत डुप्लिकेट जर्सी घालून?
काय सांगू तुम्हाला, मी सांगू नाही शकत आता.
का नाही सांगू शकत?
ते तुम्हाला पुढच्या ब्लॉग मध्ये बघायला भेटेल. का नाही सांगू शकत ते. काय बोलतो?
गज्जा बकऱ्याचा या कपड्यापेक्षा आपला
काय
दीडशे रुपये झुडिओ.
गज्जा बकऱ्याचा कपडा आहे.
दीडशेवाला झुडिओ आहे?
हा, अजून टिकलाय हे काय.
हा, दीडशेवाला झुडिओ बघा. आणि बघा, हजारवाली सांगून तीनशेला दिली बघा. पूर्ण पूर्ण मेहनत लावली या लोकांनी मॅच जिंकण्यासाठी आणि I hope इंडियामध्येच तो कप राहिला होता. जसं मागच्या ब्लॉगमध्ये बोललो होतं तसं खरंच ड्रीम कंप्लीट झाले खूप लोकांचा, कारण की याच्या अगोदर पण वर्ल्ड कप इंडियामध्ये होऊन इंडिया हरली होती, बट या टायमाला झालेलं नाहीये आणि त्या महिलांनी विजय मिळवलाच आहे त्या मैदानावर.
विजयी भव स्टेटस होता की नाही विश्वास.
मग विश्वास, कुठल्या पण गोष्टीवर विश्वास विश्वास ठेवल्याशिवाय काय प्रयत्न होतच नाहीये. तसा आज आम्ही टीम इंडियावर ठेवलं होता. भले किती पण काय असो, पण आपण शेवटपर्यंत इंडियासोबत असो आणि ते इंडियाने करूनच दाखवलं.
And you know, being here with my team, it's it's just surreal.
Finally India win the World Cup, champion team. लागेल का नाही? India is the win the World Cup. Double double आहे.
काही क्षणाची आम्ही वाट बघत होतो आतुरतेने आणि तो क्षण जवळ आलाय, तो म्हणजे ट्रॉफी उचलताना खरंच एकदम कडक. ज्या क्षणाची आपण वाट बघत होतो तो वर्ल्ड कप खरा आपल्या हातात आलेला आहे. दोन हजार तेवीसला एकोणीस नोव्हेंबरला झालेलं ते दुःख आज विसरून आज जे महिलांनी केलेला जो विश्व विक्रम रचलेला ते स्वप्न पूर्ण केलंय. Hands up team India woman, classy bro. Guys, फटाके तर फुटलेच पाहिजे ना. तुम्ही बघितलीच INDIA ने केवढे मस्त मॅच जिंकलेली आहे आणि एवढे प्रयत्न केले होते मॅच जिंकण्यासाठी, एवढे प्रयत्न माझ्यासाठी पण ठेवा. बट INDIA जिंकली, प्राऊड फील आहे. बट जे दोन हजार एकोणीसचे स्वप्न, एकोणीस नोव्हेंबरचं स्वप्न, ते स्वप्न राहिलं होतं, पण आज ते सक्सेसफुल झालं आहे. मुंबईच्या ड्रीम सिटीमध्ये आपलं ड्रीम कंप्लीट झालं आहे एक वर्ल्ड कप जिंकण्याचं, ते पण वुमननी फर्स्ट टाईम जिंकले. त्यासाठी कॉंग्रॅच्युलेशन. आणि I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. आणि भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Win do match win, proud feel India.